आपल्या इकडं कोणतं गाव साहेब तुमचं?
चौऱ्याहत्तर जळगाव.
चौऱ्याहत्तर जळगावचे. काय नाव तुमचं?
अं, एकनाथ नानासाहेब पाटील.
पाठे. आणि किती मुलं आहे तुम्हाला?
दोन.
दोन मुलं आहे. आणि आता हा मोठा का लहान?
हा लहान आहे.
लहान आहे. आणि मोठ्याचं लग्न झालं.
मोठ्याचं लग्न झालं.
आणि काय करतो हा लहान?
अं, शेती करतो घरी.
शेती करतो. किती शेती तुम्हाला?
सहा एकर.
सहा एकर शेती आहे. बागायती का?
हा, बाग आहे ती धरून पाईपलाईन आहे, विहीर आहे.
हां हां हां.
अं, दीड एकर जमीन गावाजवळ आहे.
हां हां.
तिच्यात बी बोर आहे, घर तिचे स्लॅबचं आहे.
हां हां. बरं बरं. हा.
आंबे सांग ना.
हा, नाही ते आंबे, ते मोसंबीचे बगीचे आहे ना.
मोसंबीचा बगीचा पण आहे.
हा, ऊस आहे.
ऊस आहे. हां
आंबे आहेत, चौदा झाडं आंबे आहेत.
हां हां.
ते आता काही क कांदे आहे गावापाशी, म्हणजे असं.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
बोल नंबर सांग आता. सांग. अठ्याहत्तर
हां, अठ्ठ्याहत्तर तेवीस
तेवीस एकोणनव्वद सहासष्ट तेवीस.
एकोणनव्वद सहासष्ट तेवीस. आता ही जी माहिती आहे तुमची यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकतो. हां, ज्यांना तुमची माहिती आवडली ते तुमच्याशी कॉल करतील. हं? आणि जन्मतारीख काय मुलाची?
अं, ते
सांगतोय ना, पण वर्ष सांगून द्या.
हां, एक वय अंदाजे.
हा, ते
बरं.
अंदाजा वय सांग ना.
पंचवीस.
हां.
पंचवीस. हं, बरं बरं. तर कशी मुलगी पाहिजे?
आपला अं, एकदम गरीब बीजीतली असली तरी चालेल आणि शेती करणारी पाहिजे.
शेती करणारी पाहिजे. चालेल. जे शेतकऱ्याची मुलगी असेल एखादी गरिबाची, तर ते तुमच्याशी संपर्क करतील. हां.